ओमकार, आम्हाला कोण मेसेज करतच नाही.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
Welcome to guys, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता चाललं म्हणजे फिरायला आपल्या काला तलावात कल्याणला, म्हणजे मित्राला घ्यायला आलो आहे. ते तिथेच ब्लॉग चालू केला आहे आणि मित्राला घेतो पटापट आणि जातो आपल्या तलावात कल्याणला. चला भेटतो डायरेक्ट तिथे भेटतो. कधी येईल काय माहीत, खूप टाईम झाले. आणि तो म्हणजे मी मागच्या वेळी पण म्हणजे ब्लॉग काढलेला काळा तलावचा, तेव्हा रात्री काढलेला. आता परत चाललो तर म्हणजे तो डिलीट केला मी. आज ब्लॉग काढलेला त्या पूर्ण काढतो, तुम्हाला दाखवतो. खूप मोठा आहे, खूप मोठा आहे काला तलाव. चला तुम्हाला भेटतो इथे डायरेक्ट तिथे भेटतो आता. त्याची वाट बघता, अजून आला नाही तो. मी पण आता आलो जस्ट, त्याला फोन केला, तो येतोय 2 मिनटात. पोचलो फायनली. पुढं जा, पुढं जा. ते कुठं आले? त्याचे पैसे पडलेले बघ. किती चांगला पोरगा आहे रे. नसतं बघितलं तर ठेवले असतं. चला फायनली आलो काला तलावला.
त्याला सांग, ऐक ऐक, त्याला सांग लावतो की 2 डझन घे, 5 डझन.
अरे खूप जास्ती पाणी येतं.
गर्दी पण खूप आहे रे.
त्याला सांग आता त्याने.
हे भाई चल ना भाई. चल चल. हे आला बघा, गर्लफ्रेंडचा फोन आलोय. असं धंदा करतो बघ हे. आमच्याकडे कोण नाही यार. ओमकार, आम्हाला कोण मेसेज करतच नाही.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आपण त्या घंटे तिथे जाऊ, घंटे तिथं हे बघ इथं. त्या घंटे तिथे जाऊ आपण. लहान पोरांसाठी खेळायला पण आहे.
शॉर्ट नाही. आणि त्याला सांग कालच गाडी आली पाहिजे तर उद्या लगेच पाठवतो.
कोणाला यायचं असलं ना डायरेक्ट कल्याणला उतरायचा आणि तिकडून रिक्षा पकडायची आणि डायरेक्ट काला तलाव.
आणि मला फोन कर बोल, मी तिकडे थांबतो डायरेक्ट. हा हा पहिले 800 सांग.
काही झाड.
बोल मी 900 ने घेतले, 15 दिवस पण झाले नाही बोल, तेव्हा खाल्ले, आता 800 ने घे. नाहीच ऐकला तर बोल नाही 800 रुपये नाही ऐकला ते 700.
आलो आपण घंटे तिथे आलो आपण. पहिल्या घंटे तिथे जाऊ नंतर.
हा 730 द्या.
हे भाई फोन ठेव ना,
एक डझन नाही भेटणार बोल, 5 डझनचीच घे डायरेक्ट.
तुम्हाला इथून पण दाखवतो. गाईज गाईज इथे सारखे पोरीस पोरीस दिसतात ते.
हवा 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 खुशबू लुटा दे, कहाँ खुली हाँ खुली जुल्फ बता दे.
नुसते कपल आणि एक हा लव कपल. माशी विशी आहेत का?
अरे हर्षा, हर्षा फोन करत होता.
कोण कुठं येतोय का?
नाही, हर्षाला आंबे पाहिजे.
इथे व्हिडिओ बनवला बघ ना किती पोरं.
हर्षाला आंबे पाहिजे.
अरे त्याला बोललेलो मी येतो का?
काय तो कामाला आहे
हो ना, नुसतं काम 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 होणार काही, काम करून पैसे कमवते.
आज, एअरफोन नाही घातले बोलणार आहे. अगं इथं आला.
कुठं कसं? हा येऊ येऊ
असंच आहे,
कसं आहे?
असंच आहे.
असं वाटतं साप आहे.
कसला आहे बे?
ये रे इथं लवकर. ताई नारळ पाडू चल आपण. ये ऐक ना. अय.
थांब थांब थांब.
अरे नारळ गेला काय?
यायला अनलिमिटेड डाटा आहे फक्त. No voice, no SMS.
यो बघायला आयला रात्री यायला पाहिजे जाऊ ना आपण. हा
तुझ्या अंगात नसते.
तुम्हाला दाखवलं असतं डिस्को पाण्यातला.
रात्री नको खेळायला रात्री.
याच्या पायी, याच्या पायी.
आधीची व्हिडिओ काय केली?
हा.
आधीची व्हिडिओ, आधीची डिलीट केली कधी?
काय माहीत असेल. हो, डिलीट झाली ती.
झाली ना, तू केली.
हो ना, तुम्हाला दाखवलं असतं डिस्को तो. याच्या पायी ये बोलला आताच चल ना रे. मला शिवाजी बॅडमिंटन घेतलं ना. इथे काय रे, गार्डन आहे का इथं? जाम मोठा आहे. इथं पण नाव आहे बाळासाहेब ठाकरे. तरम कर इथे जरा, चल इथे. माहीत आहे, माहीत आहे तुला पोरींना भेटायला जायचं आता. आता ओंकारचा टाईम झालाय ना रे ओंकार. आता फोन येईल.
दीपक मार दूंगा, देखा कुछ भी चप्पल ऊपर खींच के.
तुम्हाला पूर्ण बगीचा दाखवतो, पूर्ण बगीचा भाई. चल. आता वाटतं कोणाला तरी पकडले. हा भाई, बाप कोणला आंबा तो कधी जायचा ब्लॉग बनवला आंब्याचा?
कानूचा बनव. आंबा झाला आता. आता कानूचा बनव.
हा हा.
तिथे गेले आणि रिचार्ज मारला 181.
आज पूर्ण तुम्हाला बाग दाखवतो, बाग. चाललो घरी. आपला भाई गाडी काढतोय. तर तुला कवर घ्यायला.
चॉकलेटी खाता तरी खाता.
मग चॉकलेटी चॉकलेटी.
चॉकलेटी भेट.
आमच्या टाइम रात्रीच होतं ना रे.
जाताय का?
बाई, फायनली पोचलो घरी. आता आईस्क्रीम बिस्क्रीम खातो, मग तुम्हाला भेटतो. गाडी इथे लावले, आईस्क्रीम घेतो, पटापट काम घेतो. भूक पण लागले.